नंतर शरद पवारजी हे एन डी टी व्ही चॅनलमध्ये गेले, जो आता अडानींनी विकत घेतलाय, आणि तिकडे जाऊन त्यांनी असं वक्तव्य केलं की अडानींसारख्या उद्योगपतींवरती इकडच्या राजकारण्यांनी टीका करू नये. तर ह्यांचं आतमध्येच जे चालू आहे ते नरोजा नरोबा कोंजोबासारखी भूमिका चालू आहे. त्याच्यामुळे ह्यांचं स्वतःचंच काही ठरत नाही, बाकीच्या बाहेरच्यांना शिव्या का देत फिरतायत गावभर, हे त्यांना त्यांचं कळायला पाहिजे. आम्ही काय सांगू नाही शकत. ती त्यांची भीती आहे, तो त्यांच्या मनातला छुपा जातीवाद आहे, तो त्यांच्या पोटातलं दुखणं आहे, अपचन आहे, ते त्यांनी निमंत्रण नाही आलं तर काँग्रेसची एक रडीस डाव आपल्या सर्वांसमोर दिसतो की ते निमंत्रण पाठवणार नाहीत, युती करणार नाहीत, पण इकडे बाकीच्या पक्षांना बी टीम म्हणून लेबल लावत ठेवतील. आता काँग्रेसचा प्रॉब्लेम असा होतोय की त्यांना असलेले पक्ष जमवून घेता नाही येत, त्यांना नवीन पक्ष जोडता नाही येत, आणि जे पक्ष जोडले जात आहेत, जोडू इच्छित आहेत त्यांना बी टीम म्हणून हे लेबल करतात. आता इंडिया आघाडीतलंच जर तुम्हाला एक्झाम्पल द्यायला झालं तर राहुल गांधी सातत्याने टीका करतात अडानींवरती, त्यांच्या विरुद्ध आंदोलन करतात. राहुल गांधींनी एक मागच्या आठवड्यात एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती आणि त्यांनी अडानींचे अजून काही घोटाळे उघडकीस आणले होते. त्याच्या ठीक तीन दिवसानंतर शरद पवार अडानींच्या एका भेटीला पण नाही, एका प्लांटच्या उद्घाटनाला गेले गुजरातमध्ये, महाराष्ट्रात पण नाही, गुजरातमध्ये. ठीक आहे, हे इकडे संपत नाही. त्याच्या आधी राहुल गांधींनी प्रेस पार्लमेंटमध्ये तो फोटो दाखवला, मोदी नरेंद्र मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी विमानातनं उडताना अडानीच्या. त्याच्या चार दिवसानंतर शरद पवारजी हे एन डी टी व्ही चॅनलमध्ये गेले, जो आता अडानींनी विकत घेतलाय, आणि तिकडे जाऊन त्यांनी असं वक्तव्य केलं की अडानींसारख्या उद्योगपतींवरती इकडच्या राजकारण्यांनी टीका करू नये. तर ह्यांचं आतमध्येच जे चालू आहे ते नरोजा नरोबा कोंजोबासारखी भूमिका चालू आहे. त्याच्यामुळे ह्यांचं स्वतःचंच काही ठरत नाही, बाकीच्या बाहेरच्यांना शिव्या का देत फिरतायत गावभर, हे त्यांना त्यांचं कळायला पाहिजे. आम्ही काय सांगू नाही शकत. ती त्यांची भीती आहे, तो त्यांच्या मनातला छुपा जातीवाद आहे, तो त्यांच्या पोटातलं दुखणं आहे, अपचन आहे, ते त्यांनी ठरवावं. पण जर भाजपला हरवायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे हे आम्हाला दिसतंय, आणि त्याच पद्धतीने काँग्रेसनी पण जर आपली रणनीती आखली पाहिजे अशी मी अपेक्षा ठेवतो.